Guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेतच मजेतच असतात. सकाळचं वाजले 5:30 वाजले, तर आता मी उठल्या न मस्त अंग धुवून झालेला, तर गरमागरम चहा पिता आणि ईशा मी जायला निघता. आज जायचं आपल्याला आई माऊलीच्या दर्शनाला. बरेच दिवस झाले गेलो नव्हतो, तर आज बरं दर्शन करून घेता. मी आव आणि माझ्याबरोबर एक माझा मित्र रुपेश, दोघाच जण चाललो, कोणाला मी संगला पण नाही. तर आता गरमागरम चहा पिता आणि ईशा पहिले मी जायला निघता. या मस्त चहा घेतलेला, त्याबरोबर बटाटा घेतल्या, बारीक बटाटा. चहा पिता, लगेच ईशा निघता. चला तर चाललो. सकाळचं वाजलं 6 वाजलं. सकाळचा नजारा पण मस्त वाटतं. आपण जवळ लवकर उठाल तवरा नजारा भारी. आवाज बघा किती भारी भारी येतं. लय पक्षी आहेत आमची इथे त्याच्या मुला. चला आता जायला निघता ईशा मी. यो बघा इथं उभा आहे. चहा पियाला वाटतं उभा राहिलता इथे. चला आता ईशा जायला निघता. एकटे एकट्याने पिला, मला जेवण येता.
3 वाजता उठल्या सकाळ.
कणाला जायला?
मग ये चहा पी.
ये जेवण ये, लगेच जाऊ. चला आता एक लास्ट चहा प्याव नैशा लगेच जायला निघू. किंवा आमचा कोलेगावचा नाका.
जाम लेट झाला.
हा?
जाम लेट झाला.
लेट झाला ना, मीच लेट आलो मुद्दाम. चला तर काहीच पोचलो आपले CNG पंपावर. तर पहिले इथे CNG भरून जिता ना पुढे जायला निघता. CNGच्या कांड्या होत्या दोनच आहेत, परत पुढे जाणार नाही. पुढे CNGची जास्ती गरज आहे, त्याच्यामुळे बरं इथे CNG भरता निशा जायला निघता. हे बघा CNG pump भरता CNG. तो बघा कुठे जाऊन उभा राहिले, लांब लांब.
चला तर काही पहिला टोल नाका आलेला आपला, फुल डिजिटल टोल नाका बघा. आणि फास्ट लाईन, फास्ट लाईन हा ही बघा इकडं. आणि हा शपथ फास्ट कार्डला बी आवरी लाईन कसा वायाचा. आपल्याला फास्ट कार्ड टेन्शन नाही, तरी पण आवरी लाईन लागली बघा. चला तर गाईज आता आपण खालापूर टोल नाका पार केलेला आहे. तर आता इथं आल्या फूड मॉलसाठी थोडाफार रेस्ट करता, 5 मिनिटा चहा पिता, नाश्ता करता, निशा लगेच जायला निघता. हे काही खाते का रे? काय खाते? याला तर जाम भूक लागली, याने तर हैराण गेला मला. मला म्हणलं भूक लागली, भूक लागली. चला आता या. चला तर गाईज या मस्त चहा पियाला. बघा चहा घेतलेला इला अद्रकवाला चहा फक्त आणि फक्त 25 रुपयाचा.
फक्त एका मोठा चार जण किती आहे? पाचवा पण ऍडजस्ट.
पाचवा पण ऍडजस्ट होईल.
यो घेतला यो.
यो यो मोठा यो बा, इकडं इकडं फिरू ना कॅमेरा.
जायचं अंग धुवाला.
हा धुवायला जायला, पण लांबशात बघायला भेटला.
हा यो
दिसला की काही दिसत नाही रे. जरा नाश्ता करताना पुढे जायला निघता. आपल्याला जायचं होतं आईमाऊलीच्या दर्शनाला, पण माझ्यावल्या क झाला क माहीत, मी सरळचे सरळ गाडी घेऊन निघलो. रस्ता म्हणजे बरेच पुढं आल्यावर मला माहीत पडला की मी आपला टोल नाका क्रॉस करायचा होता, तो मी सोडून दिला, रस्ता बरं मागे झाला. तर आता मी यायला डायरेक्ट बरं आपण पहिले बरं जाऊ देवाची आळंदी, तिथं बरं दर्शन घ्याव, मग त्यानंतर प्रति शिर्डीला याव, तिथं दर्शन घ्याव आणि मग एकविराईचं दर्शन घ्याव. असं करत करत लास्टला आपण घरा जाऊ. तर आता इथं येल्या तर पहिले नाश्ता करून घेता, लईशा पुढं देवाची आळंदीला जायला निघता. यो बघा मस्त नाश्ता करायला बसलेला. पहिले आल्या मला एक द्या ना कर मेंदू वडा ना, मेंदू वडा द्या. चला तर काही ज्या नाश्ता करला, एक नंबर नाश्ता, नाश्ता रे जाम भारी, एक नंबर आवडला आपल्याला. या आणि ते बघा यासाठी या डोसा पण घेतल्या, या मला भूक लागलेली. चला तर काहीच पोचलो आपले CNG पंपावर. CNG pump बघा किती मोठा आहे, वास मोठा पंप आहे. ऑनलाईन आहे डायरेक्ट, टेन्शन नाही. CNGच्या कांड्या आहेत तरी पण मी CNG भरून घेता, म्हणजे कसा वापस येताना भरायची गरज नाही. मग डायरेक्ट प्रति शिर्डीला जाण, तिच्या मला की आईमाऊलीचे दर्शनाला जाण.
हा तर गाईज फायनली पोहोचले आम्ही आपले आळंदीमध्ये. तर आता पहिले इथं पहिले दर्शन करायला जाता, मग बघू नाश्त्याची सो पुढं काय करायची काय नाही. हे बघा रुपेश पण आहे. चला आता आपलं असती असती पहिले दर्शन करू, मग बघू पुढं. चला चला तर काहीच फायनली आपला दर्शन झालेला. तर दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलो. चला तर गाईज आता दर्शन झालेला, तर आता आम्ही ईशा जायला निघता. या तुम्ही पण दर्शन करा. चला तर गाईज आता इथं आल्या तर जाता आता प्रसाद घेताव. आणि आपले रुपेशने घेतले चंदन घेतले लावासाठी.
नाही, पॅकिंग आहे. सॅम्पल असेल तुमच्याकडे का नाही? नाही, 12 महिने दुकान आहे दादा, आम्ही कसं तुम्हाला फसवणार? मी येत नाही रे, आम्ही लय लांबून आलो नाही. माझ्यावर घेऊन गेलो.
चला तर गाईज आता आले आपण इंद्रायणी नदीवर आल्या. या दिवा सोडू एक
जावं लागणार का हो? दिवस शांत तर येतो बघा अजून का काय नाही होत.
द्या, इंद्रा नाही ना. चले काही आता आम्ही बसल्या गाडीमध्ये बसल्या, तर आता ईशा आम्ही प्रति शिर्डीला जायला निघता. इथून पण मला समजा 2 तास लागतील जायला. येता यायला पण बराच टाईम दिला. रस्ता माहीत नव्हता ना, गुगल मॅपचा सहारा घेऊन आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि एकदम सुखरूप पोहोचलो. दर्शन पण आमचा जाम भारी झालेला. 10 मिनिटाच्या आत दर्शन झाला आमचा, जाम भारी वाटला मनाला, तर जाम भारी वाटला दर्शन घेऊन. तर जसा बाहेर आलो तसा इथं लगेच दिवा सोडला एक ना. आता लगेच गाडीमध्ये बसल्या, आता ईशा आम्ही जायला निघता. आपले टोल नाक्यावर ते येता येता बघा, मग इथं काकड्या भेटल्या, काकड्या आणि आंबा घेतलेला दोघांना खायसाठी. बरं जाता आता रस्त्यात खाऊ बरं. ये बाबा फास्टॅग आहे ना, चला. आता गाईज पोचलो आपले प्रति शिर्डीमध्ये. तर इथं आज दर्शन जाव. आज गुरुवार पण आहे आणि साईबाबाचा वार पण आहे. तर पहिले दर्शन जाव, मग लगेच इथून लगेच आई माऊलीचा दर्शन घ्यायला जाऊ. लगेच जास्ती इथं थांबू नाही, 10 मिनिटांनी दर्शन होऊन इथं पण जास्ती काही टाईम लागे नाही. तर याला लागली पक्की भूक.
जेवण इथेच करायचं आहे.
जेवण इथं नाही, जेवण डायरेक्ट तिकडे.
हो साईराम.
नाही नाही नाही, जेवण डायरेक्ट तिकडे आपली इथं. चला चला आता चला. तर काहीच पोहोचलो इथं, तर पहिले दर्शन करू. चला चल रे, किती असती चालते, पटापट चाल. आतमधला नजारा बघा किती भारी दिसतं, सुंदर, अति सुंदर.
मन एकदम प्रफुल्लित झालं, एकदम प्रफुल्लित, प्रसन्न झालं.
प्रसन्न झाला. हे बघा ईशा एंट्री आतमध्ये जायला. आतमध्ये मोबाईल कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी इथंच स्टॉप करता. चला आता आतमध्ये. चला तर गाईज आपला फायनली आपला दर्शन झालेला. 5 मिनिटामध्ये दर्शन झाला, गर्दी नव्हती त्याच्यामुळे लवकर दर्शन झालेला. इथला नजारा बघा. ये इकडे, हे रुपया इकडे ना, पुढे ये ना. आणि या साईडला सगळी जेवणाची व्यवस्था बघा, किती मोठा आणि किती सुंदर आहे. किती मजल्याचा, 1 2 2 मजल्याचा. अरे कुठे गेला तो? काय भूक लागली का तुला? त्याच काम कर, चल.
टाइम अजून 12ला, 10 मिनिटात,
हा मग 10 मिनिटात.
10 मिनिटं गार्डन येतो.
तर बघा इथून मुख दर्शन आहे.
चला आता इथं येल्या तर आपण येल्यासारखा प्रसाद तरी याव. कितीला?
100ला एक.
100ला एक ना? अजून एक.
अजून एक दे.
दोघांना दोन, बरोबर?
पाच लाडू.
चला तर काहीच फायनली आम्ही पोहोचलो एकवीरा आईच्या पायथ्याशी आहो. पहिले इथं दर्शन जाऊ आणि मग पुढे जाऊ. ही बघा ओटी पण घेतलेली आहे. चला आता दर्शन जाऊ पहिले. ईशा नजारा बघा किती भारी दिसतं. चला तर गाईज फायनली आपण पोहोचलो.
आला पण
फायनली आपला दर्शन झालेला आहे. दर्शन घेतला आणि लगेच असा खाली उतारलो. लगेच दर्शन घेऊन आपला खाली उतारलो. तर आता अहिल्यात मस्त गाडी बसल्या. तर आता खाली उतारता आता प्रसाद घेता न लगेच जेवायला बघता कुठे जेवायला भेट हॉटेल चांगला, त्या हॉटेलामध्ये जेवायला जाता. चला तर गाईज पोचलो हॉटेल किनारामध्ये. ना इकडं बघा मस्त horror shows, haunted house बघायला जायला लागेल. थांबा बघायला येता रे बाबा, थांबा जरा 5 मिनिटं. इथं ज्योतिष पण आहेत. चला आता इकडे जेवायला आपण. जाम जोराची भूक लागली ना रे, सकाळपासून काही नाश्ता केला नव्हता. चला या.
चला तर गाईज, या जेवायला या. बघा, मस्त जेवायला आणलेलं आपल्यासाठी.
व्हेज आहे का नॉन व्हेज आहे?
व्हेज आहे. व्हेज माझ्यासाठी, आज उपवास आहे ना, त्याच्या मुला व्हेज मागवलेला, तर त्यासाठी तो नॉन व्हेज मागवलेला. ती बियर आपली नाही, <laughs> व्हिडिओ नाही म्हणून तिथे दिसतं म्हणून ना रे.
नाही.
चला या, जेवायला या. चला तर काहीच मस्त जेवून झालेला, जाम जेवलो, दबाके जेवलो. तर आता इथं आराम करता जरासर, म्हणजे आपल्या गाडीमध्ये आराम करता एकच घंटा नैशा मग जायला निघता. आता आले इथं उंटाजवळ, तो उंटावर बसताव. यो बघा. तो यो पाणी ना बी बिसलेरीचा पाणी पिते माहिती त्याला.
हा, इथले ॲक्वा आहे.
हा, मग त्याला बिसलेरी लागते. बरोबर बोललो ना रे? हा, मग चढ वरती. कुठे गेला माणूस? जा बोलू का. हे बघा, इकडं मस्त बावरी आहे. बावरी पाणी, अरे वा, पाणी आहे. ही बावरी नाही आहे, अर्धी आहे ही. हा, ही दिसायला तशी मोठी वाटते आणि हा पण पोरांसाठी मस्त खिलाडी गार्डन पण इकडे, टेन्शन नाही. चला आता आपण बसू.
एक जाएगा क्या आगे? आगे जाएगा? पता नहीं. अरे, चेनच नाही ला.
या बघा.
मोठा किस्सा.
या बघा, याला चैनच नाही. नाही इथं आगे जाएगा क्या? तेव्हा तो सांगतो बरोबर सगळा त्यांनी जाई जाणार.
फोटो काय नाही.
चल त्याच्यावर बसा आता. आता आले हे साईडला आल्या मिरर मॅजिक आणि येन हॉरर. आता येन दोन्ही येन जाता. हे बघा, येन आरसत मग बाहेर निघाता कसा त्यांनी लवकर असा समजून येणार गांगाडतं माणूस. हॉररच तयारी केली जायची आतमध्ये. हातामध्ये मस्त हँडग्लोव्स घेतल्या, जेणेकरून काचेला स्पर्श हाताने करायचा नाही, तर मग डाग दिसतील ना त्याच्या मुला. यो आतमध्ये ये नाही याच्या मुला मला आत ते ते हॉररमध्ये जायला भेटे नाही. हे चालणार आहे.
तू जाऊ नये मग जाऊ.
हां.
यांचे जाऊ नये म्हणजे.
मी यांच्या धावून येता. मी आपले इथे गेलतो ना मी गणपतीपुळेला, तिथं पण गेलतो आणि कोल्हापूरला गेलतो ना, तिकडं पण गेलतो. एक नंबर आहे, समजा नाही लवकर गांगाडते ते.
काच फुटला भेटला माझ्या मग?
काच नाही फुटला, हाताने स्पर्श करता असं असं करत जायला.
नाही, मी दोन फाईट बीट मारली मग.
ते तुझ्या कॅमेरा लावलेला
मी भरून नाही येणार. फुटला भेटला मग.
आवाज येईल ना पण लय पापी आहेस रे तू.
डायरेक्ट पळाला, डायरेक्ट डोंबिवली थांबतच ना.
चला आता मी जाता आतमध्ये, तो यायची वाट बघता ना, मग जाता. माऊ, माऊ, माऊ. काय रे? ते लांबचे लांब लचक इकडे.
अरे आलो, अरे वापस इकडे आलो. अरे हो, मस्त मस्त.
एक मिनिट लागेल.
वापस जाता है, वापस जाता आता, वापस जाता आतमध्ये. माव हिला न्याव का आतमध्ये? ये हिला न्याव का? चला तर काही आता तेन जाऊन झालेला, तर आता एक गेंड्या बसताव. त्याचं नाव तर मला येईल आहे. याला रशी पकडून बसत येम बसून जिता. माणूस बघता कुठे गेले तो. इथं कुठेतरी ह काउंटर, यो इकडं काउंटर आहे. काउंटर आहे का नाही? काउंटर नाही. माणूस कुठे गेला किंवा माहीत. याच्यावर म्हणा बसाचा. बरीच जण म्हणजे बरेच मी व्हिडिओ असं बघत असतो आपण बसलेला, आता प्रत्यक्ष बसाचा म्हणा याच्यावर. मस्त आहे. बघा इथे या लावलेला हवा हव्यासाठी. अरे चक्कर.
असं बघा तो, असं बघून.
धुका बघा किती भरले. संध्याकाळचं वाजलं, सॉरी, दुपारचं वाजले, 4 वाजले, 4 वाजून 7 मिनिटं झाल्या. मग इथं बघा काही दिसत नाही, थोडा लांब गेलं तर काही दिसत नाही. जाम धुका भरले इथं. इथं खाली तर काही दिसणार नाही, खाली एक्सप्रेस आहे. ये रस्त्यांशी आल्या चालले असती असती मस्त बरं. त्या बघा खाले ते खाले, याला झाडू मारा सगळा.
त्याला खायचं खायचं कशी कामं करायची का?
हा मग कामडव करायला खालेच तू नाही, मी का करू?
मी ना आला
कोण मी नाही खाले. आता परसाद तर घे.
चल चल फोन कर.
चल बाय. हा.